नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत झणझणीत चमचमीत अशी विदर्भ स्टाईल सावजी चिकनची भाजी. ही भाजी बघता क्षणी तोंडाला कोणाच्याही पाणी सुटेल अशी आहे. तर त्यासाठी मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. भाजीसाठी वाटण बनवण्यासाठी मी एक मोठा कांदा उभा चिरलेला आहे, त्यात थोडे जिरे घातलेले आहे, एक ते दोन शेंगदाणे टाकलेले आहेत, थोडंसं तेल टाकलेलं आहे, दालचिनीचा छोटा तुकडा टाकलेला आहे आणि एक मसाला वेलची टाकून भाजून घेतलेला आहे. मसाला छान भाजला गेला की गॅस बंद करायचा आहे आणि मसाला छान गार करून घ्यायचा आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडे आणि भाजलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि कोथिंबिरीच्या काड्या टाकायच्या आहेत आणि थोडं पाणी टाकून मिश्रण वाटून घ्यायचं आहे. तर आपलं वाटण छान तयार झालेलं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये तेल गरम करायचं आहे. तेल थोडं जास्तच घ्यायचं आहे, या भाजीला थोडं तेल जास्तच लागते. त्यामध्ये वाटलेला मसाला टाकायचा आहे. वाटलेला मसाला पूर्णपणे टाकून घ्यायचा आहे आणि मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक तमालपत्र टाकते. मसाला छान तेलावर परतून घ्यायचा आहे. ही भाजी झणझणीत असते, थोडी तिखट असते. मसाला छान परतल्या गेल्यावर त्यामध्ये काळा मसाला आणि थोडा चिकन मसाला टाकून घ्यायचा आहे. तो पण छान तेलावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर धने पावडर टाकायचा आहे. त्यानंतर चिमूटभर हळद टाकायची आहे. तो पण छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार जितकं झणझणीत तुम्हाला हवं असेल तेवढं टाकू शकता. त्यानंतर मीठ टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे. त्यानंतर थोडं पाणी टाकून मसाले छान शिजवून घ्यायचे आहेत. मसाले छान शिजल्या गेल्यावर त्याला छान तेल सुटतो. आता आपल्या भाजीला छान तेल सुटलेलं आहे. तर या स्टेजला आपल्याला चिकन टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण झाकून चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर अधेमध्ये चेक करायचं आहे की भाजी बुडाला लागणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. चिकनला थोडं पाणी सुटलेलं आहे, एक मिक्स करायचं आहे. परत झाकण झाकून आणखी शिजू द्यायची आहे भाजी. झाकणावर थोडं पाणी ठेवायचं आहे म्हणजे भाजी लवकर शिजेल. झाकणवरचं पाणी गरम झालेलं आहे तर ते पाणी आपल्याला भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर ऑलमोस्ट आपली भाजी शिजत आलेली आहे. परत झाकण झाकूया आणि पाच ते दहा मिनिटे भाजी शिजवून घेऊया. आता या स्टेजला भाजी कंप्लीट शिजलेली आहे, चेक करून घ्यायचं आहे. आपल्याला रसा खूप पातळही नको आणि दाटसरही नको. कोथिंबीर टाकूया. आपली भाजी तयार झालेली आहे आणि भाजीला छान तवंगही सुटलेला आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फो कमेंट करायला विसरू नका. तर तयार आहे आपली सावजी स्टाईल चिकन. सर्व करूया.